भारती, पुण्यातलं पहिलं लोकप्रिय FM channel. सकाळचे 9 वाजून 58 मिनिटं होत आहेत. थोड्याच वेळात ऐकूयात ठळक बातम्या.
ठळक बातम्यांशी अभिमानानं संलग्न आहेत प्रसाद संगम यांचे अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट. सुरक्षित गुंतवणूक, सुखद भविष्य. अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट.
विविध भारती पुणे. ठळक बातम्या. न्यायालयीन प्रक्रियेवरील ताण कमी करून प्रलंबित प्रकरणांचा परस्पर सामंजस्यानं जलद निराकरण व्हावं यासाठी सातारा जिल्ह्यात 1 जुलैपासून 90 दिवसांकरता राष्ट्रासाठी मध्यस्थी ही विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेचा लाभ प्रलंबित खटल्यातील पक्षकारांनी घ्यावा, असं आवाहन प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश सुरेखा कोसमकर यांनी केलं आहे. ही मध्यस्थी प्रक्रिया पक्षकारांच्या सोयीप्रमाणे ऑनलाईन, ऑफलाईन आणि हायब्रीड पद्धतीनं पार पडणार आहे. यात विशेष प्रशिक्षण घेतलेल्या मध्यस्थांचा सहभाग आहे, असंही त्यांनी सांगितलं. आषाढी यात्रेनिमित्त पंढरपूर इथं होणाऱ्या प्लास्टिक कचऱ्यावर प्रक्रिया करण्यासाठी गोपाळपूर ग्रामपंचायतीनं दररोज 5000 प्लास्टिक बाटल्या बारीक करण्याची क्षमता असलेलं यंत्र बसवलं आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या हस्ते या यंत्राचं उद्घाटन करण्यात आलं. प्लास्टिक कचरा संकलनासाठी एक केंद्रही इथं उभारण्यात आलं आहे. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी काल जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयाला भेट दिली. यावेळी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी महिला आणि बालकल्याण विषयक जळगाव जिल्ह्यात राबवल्या जात असलेल्या विविध उपाययोजनांची सविस्तर माहिती दिली. या भेटीदरम्यान बालविवाह प्रतिबंध, लैंगिक छळ विरोधी अंतर्गत तक्रार समित्यांचं कार्य, आशादीप केंद्र, रिमांड होम आणि पुनर्वसन संस्थांची कार्यक्षमता यावर सखोल चर्चा करण्यात आली. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं सफाई अपनाओ बिमारी भगाओ या स्वच्छता आणि आरोग्य जनजागृती मोहिमेला काल पूर्णानगर इथल्या अटल बिहारी वाजपेयी उद्यानात सुरुवात झाली. या उपक्रमाअंतर्गत आरोग्य विभागातर्फे कीटकनाशकांची फवारणी करण्यात येत आहे. या मोहिमेत विविध शैक्षणिक संस्था आणि स्वयंसेवी संस्थांनीही भाग घेतला आहे. पुणे जिल्हा टेबल टेनिस संघटनेच्या वतीनं आयोजित डॉक्टर सतीश ठिगळे स्मृती चषक जिल्हा मानांकन टेबल टेनिस स्पर्धेत 13 वर्षांखालील गटात मुलांमध्ये नीरव मुळे आणि मुलींमध्ये स्पृहा गुजर यांनी विजेतेपद पटकावलं आहे. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी.
उज्ज्वल आर्थिक भविष्याची अरेंजमेंट प्रसाद संगम यांचा.